नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, संघर्ष न्यूज आणि S News Maharashtraच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत करतो. आता आपण ठाणे जिल्हा परिषद या ठिकाणी आलेलो आहोत. माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्याकडून एक विशिष्ट धरणे निदर्शने चालू आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आज तुमचं हे धरणे निदर्शने चालू आहे या ठिकाणी, काय थोडक्यात काय सांगणार आहात तुम्ही?
आज या जिल्हा कार्यालयाच्या समोर आमचं धरणं आंदोलन नियोजित वेळेमध्ये झालेलं आहे. दाभाड ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 12/12/2022 रोजी मला मासिक मिटिंगमध्ये बसण्यासाठी मी परवानगी मागितली आणि त्या परवानगीला सर्व शासन निर्णय जे आहेत त्याचे GR जोडून दिले असताना सरपंच, ग्रामसेवक आणि संपूर्ण बॉडी त्यांनी असा निर्णय घेतला की ह्या माणसाला बसून द्यायचं नाही, असं एक मला 21/12/2022ला पत्र दिलं. ती त्यांची मासिक मिटिंग 16/12/2022ला झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी हा कायदा मोडलेला आहे आणि ही हुकुमशाही चाललेली आहे. त्या संदर्भात आमचं आजचं हे नियोजित धरणे आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. माहिती अधिकार महासंघ संस्थापक अध्यक्ष सुभाषजी बसवेकर साहेब आणि ठाणा जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष शंकर वडोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे आंदोलन करीत आहोत.
तुम्ही म्हणताय की सभेमध्ये तुम्हाला बसू दिलं नाही, यासाठी तुम्ही
जे मराठीमध्ये म्हणतात काकर कुंभ्या जा जा त्या ओली, अशी पद्धती मी इथे जर पत्र दिले तर ते फॉरवर्ड खाली करायचे ग्रुप ग्रामपंचायत पंचायत समिती भिवंडीला आणि तिथे कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नसे. मी इथे जर आलो ठाणा उप मुख्य कार्यकारी यांच्या ऑफिसमध्ये जर गेलो तर त्यांच्या याच्यामध्ये ऑफिसमध्ये फक्त कायद्याचीच पुस्तकं असायची. ते कायद्याचा अभ्यास करायचा, कुठं फट मिळते का, कुठं हा याच्यामध्ये सापडतो का, अशा पद्धतीत त्यांचं कामकाज चालू आणि सर्वसामान्य नागरिकाला ते न्याय देत नाही. या संदर्भामध्ये वरिष्ठांनी सुद्धा त्याची दखल घेतली पाहिजे आणि जो 2 वर्ष माझा लढा चाललेला आहे या लढ्याला त्यांनी कुठेतरी दाद दिली पाहिजे. हा लढा जो चालू आहे तो माहिती अधिकार महासंघ कार्यकर्ता, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ हे सर्व कार्यकर्ते यांच्या सहकार्याने हा लढा चालू आहे, तरीसुद्धा हे दाद देत नाही.
जोपर्यंत आम्हाला याचं दाद मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सोडणार नाही.
गेल्या 2 वर्षापासून तुम्ही मागणी करत आहात, तुमची मागणी पूर्ण झालेली नाही.
याच्यात धरणे आंदोलन प्रथम आम्ही करत आहोत. याच्यानंतर ह्या आंदोलनामध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्ही स्टेप बाय स्टेपमध्ये जाऊ. जरी इथं न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टामध्ये सुद्धा भांडण्याची आमची तयारी आहे, पण आम्ही स्टेप स्टेपमध्ये जाणार आहे. पहिले धरणं आंदोलन, त्यानंतर आमरण उपोषण, त्यानंतर उच्च न्यायालय.
आपले सहकारी गेल्या 2 वर्षापासून आंदोलन करत आहेत, आपल्याला न्याय मिळत नाही, आपली भूमिका काय असणार?
या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालय इथे आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि ते धरणे आंदोलन शांताराम पाटील, भिवंडी तालुका अध्यक्ष यांनी ग्रामसभेमध्ये मासिक सभेमध्ये ग्रामपंचायतमध्ये अर्ज देऊन मासिक सभेमध्ये बसण्यासाठीचा अर्ज दिला होता, परंतु त्यांना तो नाकारण्यात आला. याच्यामागचं कारण हे की ते दाभाड ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार, पाणीपट्टी आणि इतर याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये त्यांचा 13 दिवसाचा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी उपोषण झालं आणि त्यांचा तो विषय आजपर्यंत चालू आहे आणि कुठेतरी त्यांचा भ्रष्टाचार जी सरपंच आणि कमिटी व ग्रामविकास अधिकारी ह्या लोकांचं जे भ्रष्टाचार चालू आहे हा उघड होऊ नये म्हणून त्यांना मासिक सभेमध्ये बसण्यास नकार देण्यात आलेला आहे. कायदा जर सांगतोय की मासिक सभेमध्ये बसायला पाहिजे, सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार जर आहे तर त्यांना तो बसायला अधिकार द्यायला पाहिजे होता, बसायला नाकारायला नको होतं, परंतु त्यांना नाकारण्यात आलं आणि याचसाठी आम्ही जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी जमलेलो आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा कायम राहील. आम्ही संपूर्ण माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत. यापुढे जो पण आम्ही लढा, मग तो न्यायालयीन असो किंवा आझाद मैदानामध्ये मोर्चाचा सुद्धा आमचा या ठिकाणी नियोजन होणार आहे. तर पुढील जे पण आम्ही लढा आम्ही जो हे करू त्यासाठी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी सामोरे जाण्यासाठी तयार राहावं, हीच आमची या ठिकाणी चेतावणी असेल.
त्याला आपण आता ठाणे या ठिकाणी आलो होतो. माहिती अधिकारी यांच्यातर्फे एक धरणे आंदोलन चालू आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की गेल्या 2 वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत आणि कुठलीच आम्हाला इथं न्याय मिळत नाही आहे. आणि विकास अधिकारी असतील किंवा उपविभागीय अधिकारी असतील यांच्याशी संवाद साधून देखील आमच्या समस्येचे निराकरण केले जात नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या पूर्ण होणार नसतील तर आम्ही आझाद मैदानावर आंदोलनाला बसू, असा थेट इशारा माहिती अधिकार फेडरेशनच्या महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. कॅमेरामॅन सचिन फुगलेसोबत मी रवी ढवळे.